अरे बाळा, तर गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजलेत अकरा आणि मी बघितलं ना टेरेसला किती उन्हात कपडे धुवून आले. एवढं गरम होत होतं, एवढं ऊन लागत होतं, काय सांगावं तुम्हाला. आल्या आल्या बघा पहिलं तोंड धुतले. टिकली पण कुठं चालली आहे. तोंड धुतले की बरं वाटतं. अजून स्वयंपाक करायचं मला. तेच घरात तर एवढा पसारा पडला, अजून उरकायचं आहे, घरातले कामं करायचं आहे. चला म्हटलं पहिले व्हिडिओ शूट करावं, मग त्याच्यानंतर कामं तर बाराही महिने पडलेलेच असतात, कामं काही घरातले संपतच नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. चला तर आता स्वयंपाक करायचं आहे मला. थोडं फॅनची हवा खाते, थोडं बरं वाटेल मला. तर चला तर मी आता एक ड्रिंक पिणार आहे, कारण ना मी माझी तब्येत ना खूप वाढायला लागली आहे. सारखे मला म्हणतात खूप जाडी झाली, खूप जाडी झाली, त्यामुळं ना मी आता तब्येत कमी करायचं ठरवलं आहे. तुम्हाला माहिती आहे मला थायरॉइड झालेलं आहे, त्याच्यामुळे तब्येत वाढते. आता मी तरी काय करू. तर चला आता आतापासून नाही का आजपासून मी आता लुकडीच होणार आहे. बघा तुम्ही लय लुकडी होणार, मग बघा तिथं ते बसलेले त्यांना सांगते, ते मला म्हणलं होऊन दाखव, तर होऊन दाखवणार आहे. तर हे बघा मी काय करते आता. सकाळी व्यायाम पण केले बरं का. काय काय टाकले, धने टाकले, मेथीचे दाणे टाकले, अजून काय टाकले, हां जिरं टाकले आणि अद्रक टाकले बघा. याचं आता हे पाणी पिणार आहे मी, उकळून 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 तीन टाईम पिणार आहे. पण होईल का हो मी एक महिन्यात? <laughs> झालं तर झाले, नाही तर नाही, पण बघू, ट्राय तर ट्राय आहे का नाही. जिंकले तर जिंकले, नाही तर हारले म्हणायचं आहे का नाही. एवढं काय आहे का नाही, असं ना तसं म्हणजे एवढं काय आता देवाने दिलंय तसंच शरीर आहे, आहे का नाही. एवढी पण मी नाही जाडी बरं का, थोडी आहे लुकडी, पण काय आता थायरॉइड झाल्यामुळे थोडी तब्येत वाढली आहे माझी. आता काही इलाज नाही. चला तर स्वयंपाक करायचा आहे मला. हा असं बरं वाटतंय जरा. तर हे बघा चिकनची भाजी मी म्हणजे टाकली, आता चिकनची भाजी शिजल हे बघा. आणि इथं कुकर लावले आहे मी, अजून चपाती करायचं आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे. हे बघा आता भात झाला ना तर फायनली आता पीठ मळून ठेवले, तर फक्त स्वयंपाक करायचे आता. खूप गरम होतंय तरी पण आता काही इलाज नाहीये, स्वयंपाक तर करावंच लागेल.
मला तर टेन्शनच आले, मी होईल का नाही कमी काय माहिती आता. नाही झालं तर चॅलेंज हारले म्हणायचं, कारण ह्यांनी माझ्याबरोबर चॅलेंज लावलेले, होणार नाही मी कमी, आणि मी म्हणते मी होईल. बघूत आता काय होते काय नाही. तर तुम्ही आहेच माझ्यासोबत. <laughs> ते म्हणतात काय आहे, तर मला असं वाटतंय जर मी नाही का रेग्युलर जे ज्यूस केले म्हणजे ते पाणी केले मेथीचे दाण्याचे जिऱ्याचं ते पाणी आणि रोजचं थोडंफार व्यायाम केलं तर होईल मी थोडंफार, काय म्हणता आहे का नाही. चला आता स्वयंपाक वगैरे उरकते, आजचा व्हिडिओ इथंच खतम करते, संध्याकाळी भेटू. बापरे.